आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. वसमत तालुक्यातील आडगावमध्ये ही खळबळजनक घटना घडली आहे. तरुणानं तलाठ्याच्या डोळ्यामध्ये मिरची पूड टाकून चाकूने भोसकून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे शासकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली आहे. संतोष पवार असं हत्या झालेल्या तलाठ्याचं नाव आहे. तलाठी कार्यालयामध्ये काम करत असताना प्रताप कराळे नामक तरुणानं त्यांच्यावर हल्ला केलाय. तरुणानं तलाठी पवार यांच्या डोळ्यामध्ये थेट मिरचीची पूड टाकत चाकूने वार केले. या हल्ल्यामध्ये संतोष पवार जागीच ठार झाले. या हल्ल्यानंतर कार्यालयामध्ये असलेल्या शिकाऊ तलाठी बालाजी डवरे यांनी आरोपीला पकडून त्याच्या हातातून चाकू हिसकावून घेतला. त्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पळून गेला. कार्यालयातील लोकांनी तलाठी संतोष पवार यांना जखमी अवस्थेमध्ये परभणीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये हलवलं, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. दरम्यान आरोपी कराळे याचं तलाठ्याकडे काम प्रलंबित होतं. या कामासाठी तरुणानं चावडीवर अनेक फेऱ्या मारल्या होत्या. तरीही शासकीय काम पूर्ण करण्यास तलाठी टाळाटाळ करत असल्याचा आरोप तरुण करत असल्याचं सांगितलं जात आहे. काम करण्यास टाळाटाळ केल्यामुळे चिडलेल्या तरुणानं संतापाच्या भरात तलाठ्याची हत्या केली आहे. चावडीतच तलाठ्याची हत्या केल्यामुळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पवार यांच्या कुटुंबानं अधिकाऱ्यांसमोर आक्रोश करत आरोपीला फाशी देण्याची मागणी केली. मात्र या खळबळजनक घटनेमुळे महाराष्ट्र हादरून गेलाय. DSNews24साठी अश्विनी पुरी, हिंगोली.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.